उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य शिवसेना शेतकरी संघटनेची स्थापना केली आहे. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नुकत्याच निवडी जाहीर झाल्या. या संघटनेत प्राध्यापक डॉक्टर जालेंद्र पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदी तर सचिवपदी जनार्दन पाटील परितेकर यांची निवड करण्यात आली आहे. ही माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर जालेंद्र पाटील म्हणाले, गेल्या अनेक वर्ष चळवळीत असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न चांगलेच माहिती आहेत, पण भांडण्यापेक्षा धोरणनीतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतात आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. म्हणूनच हे प्रदेशाध्यक्षपद स्वीकारण्याची भावना त्यांनी बोलून दाखवली. तर जनार्दन पाटील यांनी चळवळ आमच्या अंगात भिनली आहे, त्यामुळे शेतकरी आणि सरकार यांच्यामधील दुवा म्हणून काम करणार असल्याचं बोलताना सांगितले. या निवडीसाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके, सदाभाऊ खोत, राजेश क्षीरसागर यांचं सहकार्य लाभल्याचं डॉक्टर पाटील यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला आबिटकर प्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.